नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची आपण आज मराठीतून माहिती पाहणार आहोत त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त. श्री शंभो शिवजातस्य मुद्रादयोरिव राजते यद कसेविनी लेखा वर्तते कस्य नोपरी. याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवरायांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपत आहे. आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. या राजमुद्रेच्या आश्रयात प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी मात्र महाराजांच्या छत्रछायेखाली असेल. छत्रपतींच्या या राजमुद्रेपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे यांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. सईबाईंच्या अकाली निधनाने संभाजीराजे बालपणीच पोरके झाले. राजमाता जिजाऊंनी संभाजी महाराजांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिले. जिजाऊंसोबत पुण्याजवळ कापूरहोळ येथील धाराऊ नावाची महिलेने संभाजी राजांचे संगोपन केले. पुढे सोयराबाईंनी सुद्धा संभाजी राजांचा सांभाळ केला. मुघल दरबार आणि तिथले राजकारण संभाजीराजेंनी लहान वयातच जवळून बघितले आणि समजून घेतले. संभाजीराजे वयाच्या 9व्या वर्षी मुघल दरबारात 5000चे मनसबदार झाले. शिवाजी महाराजांसोबत आग्रा येथे गेले. पुढे आग्रा येथून सुटका करून घेऊन शिवाजीराजे मजल दर मजल करत राजधानीत परतले. पण सुरक्षिततेसाठी संभाजी राजांना काही काळ मथुरा येथे ठेवण्यात आले होते. वयाच्या 14व्या 15व्या वर्षी संभाजी राजांना साहित्य, कविता यांची आवड निर्माण झाली. याच काळात ते संस्कृत पंडित झाले. बुधभूषणम हा संस्कृत ग्रंथ तसेच इतर भाषातील 3 ग्रंथ संभाजी राजांनी लिहिला. संभाजीराजे यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण ग्रंथ लिहिला होता. संभाजीराजे 18व्या वर्षी युवराज आणि 23व्या वर्षी छत्रपती झाले. शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी संभाजीराजे महाराजांच्या मृत्यूनंतर 9 महिन्यांनी छत्रपतींच्या गादीवर विराजमान झाले. रायगडावर संभाजी महाराजांचा अभिषेक झाला. छत्रपती संभाजीराजे यांनी एकूण 120 लढाई लढल्या आणि त्या सर्वच्या सर्व त्यांनी जिंकल्या. यापैकी एकाही लढाईत त्यांचा पराभव झालेला नाही. पण पैशासाठी झालेल्या फितुरीचा फटका बसला आणि संभाजी महाराज जिवंत पकडले गेले. संभाजी राजांवर धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकला जात होता, पण राजांनी धर्मांतर करण्याऐवजी प्राणाचे बलिदान देण्याची तयारी दाखवली. एकही लढाई पराभूत न झालेले छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड किल्ला काबीज करण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु त्याला त्यात यश मिळाले नाही. परंतु औरंगजेबाने शपथ घेतली की छत्रपती संभाजीला अटक होईपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मेहुण्याने त्यांच्याशी गद्दारी केली आणि महाराज पकडले गेले. त्यांनी अत्याचाराविरुद्ध धैर्याने लढा दिला. शेवटी 11 मार्च 1689 रोजी त्यांनी वीरमरण आले. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण, नायिकाभेद, नखशिख आणि सात शतक हे ग्रंथ लिहिले होते. बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ होता, तर नायिकाभेद, नखशिख आणि सात शतक हे ब्रज भाषेतले ग्रंथ होते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी प्रचंड पराक्रम केला. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. तर कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडसाठी समोर बाजी आला, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी आला. संभाजी महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. छत्रपती संभाजी महाराजांचे हे अस्सल चित्र आहे. छत्रपती संभाजी एक ज्वलंत व्यक्तिमत्व, शिवरायाचा छावा, थोरले छत्रपती सईबाई आणि जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, येसुबाई दुर्गाबाईंच्या कपाळी चमकणारा महातेजस्वी भास्कर, ज्याला आपल्या ओंजळीत घेताना मृत्यू सुद्धा हळहळला असेल, प्रत्यक्ष यमधर्माचेही डोळे पाणावले असतील. आपल्या देहदानाने महाराष्ट्राला जीवनदान देणारा आणि मरणोत्तर मराठी माणसाच्या मनावर राज्य करणारा माझा राजा छत्रपती संभाजी महाराज. शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी छुटा नहीं. जीवा काटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का ही बेटा था वह, गलत राह पर चला नहीं. रामकृष्ण शालीवाहन के पथ से विचलित हुआ नहीं. गर्व से हिंदू कहने में कभी किसी से डरा नहीं. वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था.
पुणे जिल्ह्याच्या वढू येथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. त्यांच्या समाधीचे दर्शन घेताना कोण्या एका कवीने सहजपणे हे उद्गार काढले आहेत. कवी राजकुशल राजकार्य धुरंधर हा सिंहाचा छावा, पिढ्यानपिढ्यांना देत प्रेरणा घेई येथे विसावा. शिवरायांचे मावळे आम्ही, दुबळे आम्हाला समजू नका, चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. छत्रपती संभाजी महाराज यांचा विजय असो, विजय असो. यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद.